अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची अयोध्यानगरी जयत तयारी सुरू आहे या भव्य दिव्य आणि नयनरम्य सोहळ्यासाठी देशभरातील अनेक संत महंतांना या सोहळ्यासाठी विशेष निमंत्रण देण्यात आलं असून या अभूतपूर्व सोहळ्याची सर्वजण आतुरतेनं वाट पाहत आहेत या ऐतिहासिक सोहळ्यास सरला बेटाचे मठाधिपती हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज व कोपरगाव तालुक्यातून श्री संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांना विशेष निमंत्रित करण्यात आलेलं आहे या सोहळ्यास जाणाऱ्या अनेक संत महंतांसह हो, निमंत्रितांचा महायुतीचे आमदार आशुतोष काळे यांच्या वतीनं संत पूजन करण्यात आलं यावेळी अयोध्या येथे होणाऱ्या या कार्यक्रमास तमाम रामभक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन आमदार आशुतोष काळे यांच्या वतीनं करण्यात आलंय तर हा एक योग आहे पाचशे वर्षांनंतर आलेला योग आहे भगवान प्रभुरामचंद्रांच्या परस्पर्शाने पुढे झालेली ती भूमी प्रभुरामचंद्र स्वतः त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत अशा प्रकारे असणार जे अयोध्या आहेत अयोध्या युद्ध नभोवतीच अयोध्या आणि त्या ठिकाणी भगवान प्रभुरामचंद्र राम म्हणजे काय आहेत तर राम म्हणजे परम आनंद आहेत योगी ज्या ज्याच्यामध्ये रममान होता जो असा, होता। असा होता होता। अपने अपने जो आनंद त्याला राम म्हणतात रमनते विनो नंदे नित्यानंदे चिदात्मनी किती रामपदे नाशो परब्रम्ह विधेते असं असणार परब्रम्ह त्या ठिकाणी स्थापित होणार आहेत हे आपलं भाग्य आहेत माझं अनेक पिढ्यांमध्ये हा योग नव्हता आणि अशा ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार होत आहोत हे परम भाग्य मी माझही समजतो आणि आपला जो हा परिसर आहे गंगागिरी महाराजांचा भक्तवर्ग असेल किंवा या ठिकाणी या पोपाळा तालुक्यामध्ये जनार्दन स्वामीचा भक्त वर्ग आहे इतर अनेक काही भक्त वर्ग आहेत या सर्व भक्तवर्गांचा नमस्कार घेऊन प्रभुरामचंद्रांच्या चरणावर त्या ठिकाणी जात आणि तारखेला शिर्डीवरून आणि आमचं प्रस्थान होणार तर... आणि बावीस तारखे प्राणप्रतिष्ठा ते दिवशी होणार आहे आज कालपासून या सोहळ्याला सुरुवात झालेली रोज काही ना काहीतरी त्या ठिकाणी पूजा आहे आणि बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यासाठी आपल्या परिसरामधून रमेश रमेशगिरीजी महाराज रामगिरीजी महाराज आणि परमानंदजी महाराज मंत्र आलेले आहे म्हणून ते उद्या परवा तरी त्यांच्या शेड्यूलनुसार जाणार तर त्या निमित्ताने त्यांचं पाद्यपूजन करून आमचं दर्शन देखील प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी झाल्या अशी भावना घेऊन आम्ही या ठिकाणी हे सर्व संतांचं पूजन केलेलं याच्याबरोबर सर्व तालुक्यातले साधू असतील सर्व कीर्तनकार असतील सर्व भजनी मंडळातील सर्व सदस्य असतील सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं सर्व लोक या कार्यक्रमाला आवर्जून आले या संत पूजनाच्या सहभागी झाले मी सर्वांचे ठिकाणी आभार चांगला उत्साह सर्वांमध्ये दिसून आचरांचं वाटप सगळीकडे झालेलं आहे सर्वजण साफसफाई करताय आपली सर्व दिवाळीची जशी तयारी असते त्या पद्धतीने सर्व तयारीला लागली म्हणून एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे याचा आनंद प्राणप्रतिष्ठा होते या निमित्ताने त्यांचं त्यांच्या माध्यमातून दर्शन होणारी अशी भावना घेऊन आम्ही कार्यक्रम आयोजित केला मिनिट पाहिलं तर काँग्रेसनं निमंत्रण स्वीकारलं मात्र जायला नकार दिलाय शिवसेना सुद्धा त्या दिवशी जात नाहीये मात्र तुम्ही आता अत्यंत जोशपूर्ण वातावरणात महायुतीत आलायत आणि तुमची जय्य तयारी सुरू आहे महायुती म्हणून आहे हा म्हणजे सर्व ज्या काही सेवकांचा त्या ठिकाणी संघर्ष झाला संघर्षातून हे प्राणप्रतिष्ठा होते, उतसा, उतसा होते ते प्रत्येक धर्मातील सदस्याचं किंवा प्रत्येक रामभक्ताचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे का हा सर्व उत्साह उत्सव त्यांनी त्या पद्धतीने साजरा करावा फार मोठा संघर्ष याच्यामध्ये झाले पाच दश शतकांचा त्या संघर्ष म्हणून त्या पद्धतीने आम्ही या सर्व गोष्टी साजरा केलेल्या बाकी ज्यांनी काय केलं त्यांना काय सल्ला द्यायचा हा राजकारणाचा विषय नाही हा प्रत्येकाचा श्रद्धेचा विषय आहे प्रत्येकाने त्याच्यामध्ये श्रद्धा घेऊन त्या ठिकाणी पूजा अर्चा केली कुठलाही उत्साह केला त्याच्यामध्ये काही चुकीचं काही वाटायचं काही कारण नाही याविषयी यस न्यूज मराठी वाहिनीनं घेतलेला आढावा